काय आता माती खायची, माती खायची आहे माती. अरे जावा यायचं नाही तेव्हा तू लय आला, तुला फार बुळकी लागली होती. मे महिन्यात तो असा दणका लावला नुसता, माणसाला घराच्या बाहेर पडून द्या ना तू मे महिन्यात. शेतकऱ्याचे कांदे भिजिले तो, वाट लावली शेतकऱ्याची मे महिन्यात. आता कुठे गेला तू? आता कुठे गेला तू? अरे जून महिना लागला, लोकांना आशा लागल्या, थोडासा पाऊस झाला, लोकांनी पेरण्या केल्या रे. कुठं मोठं पेरण्या केल्या, काही ना सरक्या लावल्या, काही ना तुरी पेरल्या, काहींच्या पेराच्या राहिल्या, काहीच्या तुरी लावायच्या राहिल्या, काही ना कपाशा लावायच्या राहिल्या काहीच्या. अरे सगळं अर्धवट सोडलं तो, सगळं आशा लावून दिलं फक्त शेतकऱ्याला तो. ज्यांनी कापस लावले ते जळून चालले आता, तुरी जळून चालल्या, बाजऱ्या जळून चालल्या. तो यायचं नाव नाही, जेव्हा यायचं नाही तेव्हा तो नुसता आवाज नुसता कडकडाट, तेव्हा तुला लई जेव्हा आलता. आता कुठे गेला तू? अरे आता कुठे गेला तू? अरे लाखो रुपयाचं बियाणं आम्ही शेतकऱ्यांनी टाकलं रे, हे तुरी पेरल्या, कुठं उगल्या कुठं नाही उगल्या. काय छाती जोडून घ्यावं का तो पुढं आता? एकीकडे सरकार, अरे एकीकडे आमचे फार यडाळाच्या टाळा चालले आमची. अरे ते कृषी मंत्री काही बोलतो होतो. अरे आम्हीच निवडून देऊन आमची चेष्टा चाललेली शेतकऱ्याची तुम्ही. हा काय म्हणे शेतकरी आयुष आराम करतेत, मजा मारतेत, सरकारने अनुदान दिलं का त्याच्यावर मजा मारते, पोरीचे लग्न करते. अरे आता कुठं मेला का तू? तुला दिसना का आता शेतकऱ्याचे हाल? मध्ये अवकाळी पाऊस झाला, अतोनात नुकसान झालं. आता शेतकऱ्याचे पेरलेलं उगाना, अरे उगल्यावर जळून चाललं. अरे कुठून पैसा आणायचा? रात्रंदिवस नुसते कष्ट करू करू वाटोळ चालला आमच्या, पिढ्यान पार आमच्या बरबाद झाल्या याच्या पायी. अरे शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही, इकून तिकून कष्ट करून पीक आणायचं त्याला हमी भाव नाही.
हा लाखो रुपयाचं कर्ज आम्ही कसं फेडायचं? आणि इलेक्शन आलं का तुला चव आलाच, कर्जमाफी करू कर्जमाफी करू कर्जमाफी. आता मेला का तू? हा आता शेतकऱ्याचे माप काढून राहिला. आता तू म्हणलो आता कर्ज माफ करीन. हा कधी करता कर्ज माफ? शेतकऱ्याचं कर्ज माफ झाला पाहिजे. आज दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली, एक महिना झाला पावसाचा थेंब नाही. हे शेतकऱ्याने पेरलं लाखो रुपयाचं बियाणं, खत, औषध हा घालायचे शेतामध्ये, आणि काय मिळतं शेतकऱ्याला? एवढी पश्चाताप होतो. हे ट्रॅक्टरनी मशागती गेल्या, हा ते पैसे चुकणार आहे का? आज दुबो दुबार पेरणीची वेळ आलेली शेतकऱ्यावर. मरायचं का शेतकऱ्यांनी? नुसतं आभाळ येत आहे, नुसतं आभाळ येत आहे, पळत आहे, जात आहे खाली, नुसता शेतकरी पाहतो असं वर. कवर चालणार आहे? शेतकऱ्याची परिस्थिती बदलन का नाही? हा मोठा मला प्रश्न आहे तुम्हाला. आम्ही तुम्हाला निवडून देतो, कशासाठी देतो निवडून? की आमचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून. अरे आमच्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे? हा? काल मी एक व्हिडिओ बघितला, अरे एक बाबा पुढं आवत ओढीत येत माग त्यांची बायको, आणि ते पुढं ओढीत येत आऊत. डोळ्यात पाणी आलं बघून. अरे शेत भारत स्वतंत्र होऊन किती वर्ष झाली, जर शेतकऱ्याची जर अशी अवस्था असेल तर काय देश म्हणायचा? हा कृषीप्रधान देश आहे ना. अरे जर कृषीप्रधान देशामध्ये जर शेतकऱ्याची अशी अवस्था असेल, आत्महत्या करण्याची वेळ शेतकऱ्यावर जर येत असेल तर ते देश कृषीप्रधान म्हणायचा का? ही मोठी खंत आहे आम्हाला. कसं काय आम्ही शेतकऱ्याला पोरी द्यायच्या आणि कस काय लोक आम्हाला पोरी देणार शेतकऱ्याला? हा मोठा प्रश्न आहे माझ्यावाला. शेतकऱ्याला पोरी कोणी देऊ शकत नाही, कारण शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही. शेतकऱ्याची परिस्थिती वर्षानुवर्ष तशीच आहे, वर्षानुवर्ष शेतकऱ्याची परिस्थिती बदलू शकत नाही, कारण तुम्ही शेतकऱ्याला सुधरून द्यायना. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याला कोणत्याच मालाला भाव नाही आणि कुठल्याही प्रकारचे योग्य अनुदान वेळेवर मिळत नाही आणि वेळेवर निसर्ग पण साथ देत नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या मुलांचे लग्न होऊ शकत नाही. कोणी किती जरी बोललं तर कोणी शेतकऱ्याला मुली द्यायला तयार होत नाही लवकर. ही खरी आणि रिअल परिस्थिती. मग यातून बदल जर करायचा असेल तर काय करावं लागेल हे तुम्ही ठरवायचं, कारण आज शेतकऱ्याची फार वाट लागलेली आणि याला कारणीभूत तुम्ही आहेत.
तेवढंच मा मायबाप शेतकऱ्याच्या वतीनं तुम्हाला सांगणे, कर्जमाफी पहिली करा तुम्ही, कर्जमाफी रुपये कर्ज ठेवू नका शेतकऱ्यावर. आणि मग शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव द्या. आणि जेव्हा शेतकरी जर यानंतर बी जर शेतकरी जर कर्ज फेडणार तिथून पुढे बोला. शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव जर दिला तर शेतकरी ही वेळ येणारच नाही आत्महत्येची. याला जबाबदार तुम्ही आहेत. काय आता तोंड जोडून घेऊ का तुमच्या पुढं? आ अरे तोंड तोडून घेऊ तुमच्या पुढं. बिगर लग्नाचे पोरं मारायला लागले शेतकऱ्याची, पैसे देऊन पोरी मिळाना. ही अवस्था केवळ शेतकऱ्याची उत्पन्न नाही, अनिश्चितता आहे आणि शेतकऱ्याची परिस्थिती खालावलेली. त्या दिवशी शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येतात, त्या दिवशी लोक हसत हसत शेतकऱ्याच्या पोरांना पोरी देतात. आज हातावरचा खुरपणारा माणूस म्हणतो मला पोरगी नोकरीवाल्याला द्यायची, कारण त्याला माहिती शेतकऱ्याच्या जीवाला किती चटके आहेत. आपण जे सोसलं ते आपल्या पोरीनं सोसू नये असं त्यांना वाटत. त्यांची चुकी नाही. जे लोक शेतकऱ्याला पोरी देत नाही त्यांची चुकी नाही. ही शेतकऱ्याला ओढवलेली परिस्थिती ही याला जबाबदारी. जेव्हा शेतकऱ्याची परिस्थिती भक्कम होईल त्यावेळेस लोक होऊन शेतकऱ्याला पुरी देतील. हे बघा, हे पेरलेलं उगलं नाही, पुढं मुढं उगलं. आणि बघा आता काय येऊ, लाखो रुपये खर्च केला ना, गेला वायाला. आता पुन्हा पेराची वेळ आहे. पुन्हा हा बाबा आला तर ठीक आहे, नाही तर बसलं तोंड वासून असं मरायचं का आम्ही? लक्षात ठेवा आणि धन्यवाद.